नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की वसुंधरा तनयाचा पाठलाग करायला जाणार असते. वसुंधरा पटकन आवरायला लागते तेव्हा आकाश म्हणतो की अहो वसुंधरा कुठे चाललाय? वसुंधरा म्हणते की अहो आईचं एक महत्त्वाचं काम आहे, मी करून येते लगेच. आकाश म्हणतो की अहो इतकं अर्जंट असेल तर मला सांगा ना, मी करतो. वसुंधरा म्हणते की नाही आकाश, तुम्हाला कळायचं नाही, मी करते. म्हणून आकाशच्या नजरेतून वसुंधरा बाहेर जाते. तनया बँकेत जाते, 50 लाखाची रक्कम घेऊन बाहेर येते. वसुंधरा रिक्षाने तिचा पाठलाग करत असते. लपून ती बघते की तिच्या हातात एक मोठी बॅग आहे. मागून विशाखासुद्धा बँकेच्या तिथे पोहोचलेली असते, पण विशाखाची नजर वसुंधरावर जाते. तनया विशाखाला फोन करते की अगं मॉम कुठे राहिलीस तू, लवकर ये, पैशाची व्यवस्था झाली आहे. तेव्हा विशाखा म्हणते की अगं तनया आपण आत्ता भेटू शकत नाही, वसुंधरा तुझा पाठलाग करते आणि आत्ता आपण भेटलेलं ते चांगलं दिसणार नाही. तनया म्हणते की ओ गॉड, आता ती वसुंधरा इथे का आली असेल? तेव्हा विशाखा म्हणते की अगं तिला तर सवयच आहे ना, आपला कुठलाही प्लॅन सगळा उघडा पाडायचा आणि आपल्याला रस्त्यावर आणायचं. तेव्हा आता आपण असं करू, आपण दुसरीकडे कुठेतरी भेटू. तनया म्हणते की ठीक आहे मॉम, मी दुसरी व्यवस्था करते, आता मी जाते घरी, मला घरी गेलं पाहिजे. हे बघून तनया गाडीत बसून घरी निघून जायला लागते. वसुंधरा म्हणते की अशी कशी आहे तनया, मॉमला भेटायला आली आणि न भेटताच गेली. म्हणून परत तिचा पाठलाग करत वसुंधरासुद्धा घरी जाते. तनया घरी गेल्यानंतर सगळ्यात आधी आपले पैसे काढून एका बॉक्समध्ये पॅक करते. त्याच्यावर गिफ्टवर तनयाच्या आईचं गिफ्ट आहे असं नाव टाकून ठेवते. इकडे विशाखाला फोन यायला लागतो. तिच्या घरावर गुंडांनी कब्जा केलेला असतो. तिच्या नवऱ्याला धमकी देत असतात की अजून का आली नाही आहे. तेव्हा विशाखा फोन उचलून सांगते की पैशांची व्यवस्था झाली आहे, थोड्या वेळात मी पैसे घेऊन येते. हे एक तास गुंड तिथेच थांबलेले असतात. विशाखा कशीबशी जात असते तोपर्यंत तिथे गुंड पोहोचतात. गुंड पोहोचल्यानंतर विशाखा म्हणते की अहो तुम्ही इथे काय करताय, मी तुम्हाला म्हटलं ना पैसे देणार आहे मी तुम्हाला. गुंड म्हणतात की अहो कधी देणार आहे, तुम्ही आम्हाला फक्त देणार आहे म्हणून फसवताय. विशाखा म्हणते की अहो तुम्हाला माहीत आहे का माझी मुलगी पैसे देणार आहे, पण त्यासाठी थोडा वेळ लागतोय, तिच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि मला तिथे गेलं पाहिजे. असं एक काम करा ना, मी गेल्या गेल्या तिथे तुम्हाला पैसे देते, पण आत्ता प्लीज तुम्ही इथून जा. हे ऐकल्यावर ते म्हणतात की असं आहे का, चला मग आम्ही सुद्धा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या तिथे येतो. विशाखा म्हणते की अहो असं काय करताय, मी पैसे देते, थोडा विश्वास ठेवा ना माझ्यावर. तेव्हा ते म्हणतात की विश्वास ठेवायची वेळ संपली आता, आता आमचा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही असं म्हणून तिच्या मागे लागलेले असतात. इकडे वसुंधराची आई आलेली असते. वसुंधरा तिच्या आईला सांगत असते की तनया आणि तिची आई काहीतरी घोळ करत आहेत. तेवढ्यात बँकेतून एक फोन येतो. तो फोन आकाशचा असतो, पण वसुंधरा उचलते. ती म्हणते की हॅलो, हां. तेव्हा ते म्हणतात की आकाश सर आहेत का? वसुंधरा म्हणते की नाही, आकाश सर नाही आहेत, पण काही महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही मला सांगू शकता, मी त्यांची बायको बोलते. तेव्हा ते म्हणतात की अहो बँकेतून एक खूप मोठी रक्कम विड्रॉ केलेली आहे आणि आजपर्यंत आम्ही आकाश सरांच्या विश्वासावर देत असतो, पण यावेळेस अखिलने ही सगळी रक्कम काढलेली आहे, त्यामुळे म्हटलं त्यांच्या कानावर घालावं, ते खूप विश्वासू क्लायंट आहेत म्हणून आम्ही त्यांच्या विश्वासावर देऊन टाकलेत. वसुंधरा म्हणते की ओके ठीक आहे, म्हणून ती फोन ठेवते आणि म्हणते की मनातल्या मनात ही काय आहे एवढी मोठी रक्कम, म्हणजे तनयाचा प्लॅन आहे की घरातले सगळे पैसे तिच्या आईला नेऊन द्यायचे. आता हे सगळं आकाशरावांना तर कळालंच पाहिजे. घरात एवढा मोठा कार्यक्रम असताना ती हे सगळं करते. ती तिच्या आईला सांगायला लागते की तनया आणि तनयाच्या आईने बँकेतून 50 लाखाची रक्कम काढलेली आहे. त्यावर आई म्हणते की अगं एवढा मोठा घरात कार्यक्रम आहे आणि एवढे पैसे घरात ठेवणं जरा जबाबदारीचं काम नाही का? पैसे चोरीला गेले तर काय करणार? वसुंधरा म्हणते की अगं हा सगळ्यांना तनयाचा प्लॅन असणार आहे आपल्या आईला पैसे देण्यासाठी, पण मी हा तिचा प्लॅन सक्सेसफुल होऊ देणार नाही. तनयावरून बॉक्स घेऊन येते. बॉक्स घेऊन आल्यानंतर ती अलिशाला बोलवून तिला सांगते की ह्या बॉक्सवर नीट लक्ष देऊ, इथे कोणाचाही हात लागता कामा नये आणि हा बॉक्स माझ्या आईकडेच गेला पाहिजे. ती म्हणते की ओके मॅम, don't वरी असं म्हणून तिला सांगत असते. अवनी तिथे येऊन तो बॉक्स दुसरीकडे ठेवणार असते, पण तनया तिला हात लावू देत नाही. अवनी म्हणते की अगं दे ना, असं काही नाही आहे, मी काम करू शकते. तेव्हा ती म्हणते की नाही नाही, काही गरज नाही, अरे एवढं इव्हेंट मॅनेजमेंट आहे ना त्यांचं, ते करतील असं म्हणून तिला सांगतात आणि अवनीला ती हात लावू देत नाही. तेव्हाच वसुंधराला काहीतरी गडबड आहे असं वाटत असतं. तेव्हा तनया आपला बॉक्स ठेवते आणि बाहेर किती तयारी झाली आहे हे बघण्यासाठी येते. बाहेर पूर्ण डेकोरेशन झालेलं असतं. लग्नापेक्षा इव्हेंट खूप मोठं आहे असं वाटत असतं. तिकडे जयश्रीच्या मैत्रिणी येतात. मैत्रिणी आल्यानंतर म्हणतात की अगं किती छान आहे गं हे, हे सगळं कोणी केलं? तनया त्यांचं welcome करते. ती म्हणते की कोण गं, तू ओळखलं नाही? तेव्हा ती म्हणते की अहो ही जयश्रीची धाकटी सून नाही का? तिचा अपमान लगेच जयश्रीच्या मैत्रिणी करत म्हणतात की हो तनुजा का? तनयाला खूप राग येतो. ती म्हणते तनुजा नाही तनया. मैत्रिणी म्हणतात की हो हो काय फरक पडतो, बरं आमची मैत्रीण कुठे? जयश्री केस बीस सोडून पूर्ण हिरोईनीच्या अवतारात बाहेर येते. तिचा तोराच वेगळा असतो. तनयाने तिला फुल झाडावर चढवलेलं असतं. तिचा काही पाय जमिनीवर नसतो. जयश्री आल्याला सगळ्यांना हाय करत असते. मैत्रिणी आल्यानंतर खूप कौतुक करायला लागतात. तेव्हा जयश्री म्हणते की हो मग हे सगळं तनयाने केलेलं आहे. हे बघता सगळेजण तिची खिल्ली उडवत असतात, पण तोंडावर कोणीच दाखवत नाही. मैत्रिणी म्हणतात की किती छान दिसतेस ग जयश्री तू. ती म्हणते की हो अजून तर थांबा, अजून कार्यक्रम सुरू कुठे झाला आहे. तनया अजून मोठेपणा दाखवण्यासाठी म्हणते की अहो आता तर सुरुवात आहे, 1 मिनिट फोटोग्राफर म्हणून ते फोटोग्राफरला जयश्रीचे फोटो काढण्यासाठी बोलवतात. तिचं हे बदललेलं रूप बघून सगळ्या मैत्रिणी चाट पडलेल्या असतात. शेवटी मैत्रिणी तिला विचारायला लागतात. जयश्री स्वतःचा मोठेपणा करत सगळं बड्या बाता मारत स्वतःची साडीचं कौतुक, दागिन्यांचं कौतुक करायला लागते. सगळ्या मैत्रिणी ऐकत असतात, तर इकडे फोटोग्राफर काढत असतं. वसुंधराचं लक्ष सगळं तनयावर असतं. विशाखा तनयाच्या घरी पोहोचते. तिच्या मागे मागे गुंडसुद्धा पोहोचतात. विशाखा मागे गुंडांना बघून दचकते. ती म्हणते की अहो तुम्ही इथे काय करताय? मी तुम्हाला म्हटलं ना मी तुम्हाला तुमचे पैसे देऊन टाकेन, मला थोडासा वेळ द्या. अहो माझी मुलगी आत आहे, मला आता हळदी कुंकवाला आत जाणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावर ते गुंड म्हणतात की हो ना, जा तुझा, आपण टायमर सुरू करून देतात की या टाईमच्या आधी बाहेर यायचं नाही तर आम्ही आतमध्ये येणार. विशाखा खूप दचकते. तिला आता काय करावं काय कळत नाही. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.